फार छान झालं. यांच्या आई बापाचा सुद्धा उद्धार झाला. शंकर पाटील बेचाळीस कुळा यांच्या उद्धारून टाकल्या. ज्यांचे बाप गेले त्यांची, ज्यांच्या आया गेल्या त्यांना काय विधी केली अर्जुन.
हो. परत मातृका
मातृगायला तर असं ब्राह्मण मिळाला मला, तर मी स्वतः बसलो.
थोडी माहिती
हा, एक एक पिंडाची माहिती सांगितली,
बंधन किती असतात आई वडिलांचा.
गर्भापासून तर जन्मापर्यंत. हा,
अच्छा.
आणि हे काशीची बी, काशीचा बी चांगला सगळं सगळं खुलासा केला.
थोडं दोन
आता तुम्ही जा बरं करा पिंडदान, जास्त सगळं
काशीला बी दोन्हीची थोडी माहिती दिली.
बरं. तुम्ही एखाद्या वेळेस म- करून पहा बरं, इतकं येत आहे का तिथे.
नाही बाई बाई त्यांना दुसरं गिऱ्हाईक पाहायचं राहत. आपले जास्त पाणी तुम्ही असे पण आम
असे रांगचे रांग बसायची शंकर पाटील. कशाला? पिंडदान करायला.
कोणत्या का विधीला
आणि झालं मग आंघोळ केली का तर लगेच वाळवंटामध्ये लगेच विधीच. तुम्ही देवाला जाता काय घेऊन जाता तुम्ही? जे आपण बारा महिने व्यवहार केला तो देवाला द्यावा लागतो. काय करावा लागतो? ती नेम केला तो देवापुढे करावा लागतो. मग ती खात्री होते. काय होते? म्हणून प्रत्येक स्थानाला दहा दिवस आणि पंधरा दिवस विधी झाली. प्रत्येक स्थानाच्या ठिकाणी विधी घेऊन टाकली. तेव्हा आला अभिषेक विधी, प्रसाद सगळा. अशा कुठे, अशा कुठे यात्रा आहे? पायी तीर्थ यात्रा घडो दे संतापाई. आणि बस नुसत्या मोटरी उभा राहायचं, उशीर आहे, बारा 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 आलीच पाय पडाय. कशी गाव.
त्याला.